नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर तालुक्यातील अंदोरी या गावामध्ये. अंदोरी या गावामध्ये येण्यामागचं कारण हेच असं आहे की ज्याला गुंटाभर जमीन नाही की बँकेने कर्ज दिले नाही, अशा मेहनती कष्टकरी चांदपाशा कुरेशी यांनी एका म्हशीच्या चौदा म्हशी केल्या आहेत आणि या दुग्ध व्यवसायातून त्यांनी आपली प्रगती साधली आहे. ती प्रगती कशी साधली आहे हे त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी आज अंदोरी येथे आलेलो आहे. मित्रांनो, सध्या गावागावातून लोक आपणाला सहज बोलताना दिसतात. काय करावं, काम नाही, धंदा नाही, काय करावं म्हटलं तर पैसे नाहीत. अशांना म्हणावे वाटते, केल्याने आहे रे आधी केलेच पाहिजे. चांदपाशासारख्या कष्टी माणसांचा आदर्श घेतला पाहिजे, ज्यांनी केवळ दहा हजार रुपयेवरून एक वगार घेऊन आपल्या या पशुपालनाच्या व्यवसायाची सुरुवात केली. त्यांच्या कुटुंबातील पाच मुले, चार नातू, स्वतः दोघं नवरा बायको असे दहा ते पंधरा माणसाचं कुटुंब आज या दुग्ध व्यवसायाच्या धंद्यात असून त्यांनी गेल्या सात वर्षात या व्यवसायातून आपली चांगली प्रगती साधलेली आहे. या कुटुंबाशी आपण संवाद तर साधणार आहोतच, परंतु अहमदपूर तालुक्यात जी वेगवेगळ्या गावातून अनेक तरुण कुटुंब दुग्ध व्यवसायामध्ये उतरलेले आहेत, त्यांचे खरे प्रेरणास्थान मूळ आहे ते म्हणजे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, ज्यांनी महाराष्ट्र राज्याचे दुग्धविकास व पशुसंवर्धन खाते सांभाळले आहे. त्यांची विकासाबाबत असलेली दूरदृष्टी, आमदार बाबासाहेब पाटील यांची शाश्वत विकासातून लोकांची प्रगती साधण्यासाठीचे केलेले प्रयत्न आणि अविनाश भैया जाधव यांचे अतिशय काटेकोर नियोजन आणि व्यवस्थापन यातून तालुक्यात स्थापन झालेले जे वेगवेगळे विकासाचे युनिट आहेत त्यापैकी एक आहे उजना मिल्क डेअरी. आपल्या तालुक्यात उजना मिल्क डेअरीची स्थापना झाल्यामुळं त्यांनी अनेक गावातून लोकांना या दुग्ध व्यवसायाच्या संधीची माहिती दिली आणि त्यातून अनेक कुटुंब स्वावलंबी होताना आपणाला दिसत आहेत. त्यापैकीच एक कुटुंब आ अंदोरी येथील आहे, चांदपाशा कुरेशी. त्यांच्याशी आपण सविस्तर संवाद साधून त्यांनी या व्यवसायामध्ये कशी प्रगती साधलेली आहे, यातून त्यांना काय उत्पन्न प्राप्त होत आहे किंवा एकूणच त्यांच्या विकासाचा वाढता आलेख आम्ही आपल्यासमोर मांडणार आहोत. चला तर आपण आता चांदपाशा कुरेशी यांच्याशी थेट बातचीत करूया.
सर्वात वयोवृद्ध सदस्य असलेले, ज्यांनी या व्यवसायाची सुरुवात एका दहा हजार रुपयाच्या भांडवलापासून केलेली आहे, ते चांदपाशा हुसेन साहेब कुरेशी माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण या व्यवसायामध्ये त्यांनी कशा पद्धतीने प्रगती केलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते मामू, तुम्हारा इसमें स्वागत है. आप मुझे बताइए कि ये जो भैंसों का जो दूध का धंधा है वो आपने कैसा शुरू किया और अब तक कैसा चल रहा है तुम्हारा?
स्टार्टिंग दस हज़ार से शुरू किया, एक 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 जानवर जमा किया.
अच्छा.
हाँ, वहाँ से चालू करे.
हम्म, हम्म. अब कितने भैंसा हैं तुम्हारे पास?
अब चौदह है,
चौदह है. रोज़ कितना दूध निकलता है?
अब पंद्रह सोलह पंद्रह सोलह निकलता है.
अच्छा, तुम्हारे पास तो ज़मीन नहीं है, तो फिर चारा का कैसा कर रहे?
नहीं, मोल लेते, दूरी लेते.
हाँ, अच्छा.
हाँ,
हम्म. फिर ये धंधे में तुमको बरकत है, अच्छा गिरता?
अब अच्छा गिरता मगर मेहनत करना पड़ता, रात दिन का मेहनत है ये सब.
अच्छा. हाँ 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 हम्म,
मेहनत ऐसा है कि कहीं जाने को नहीं मिलता, किधर हलने को नहीं मिलता, बस.
हाँ. अच्छा अच्छा.
हाँ,
फिर अभी फिलहाल तो खेतकरियों को गोबर नहीं मिलता, गोबर की कितना होता साल में?
वो लाख डेढ़ लाख का गोबर होता.
अच्छा, दिन और दिन रात यही धंधे में है.
यही धंधा.
इसमें आपकी तरक्की हुई है?
हाँ,
ये दिन कितने लोग हैं तुम्हारे घर के जुड़े वाले इसमें?
अरे कम से कम नहीं बोले तो दस एक लोग हैं.
अच्छा, रोज ये ये करते हैं.
ये इसमें करते.
अच्छा, गांव में डेयरी है तुम्हारे?
हाँ, है,
कौन सी डेयरी को डालते हो?
भैया की डेयरी में डालते.
भैया की डेयरी डालते हो, उजना मिल्क.
हाँ हाँ.
अच्छा. या अंधोरी येथील दुग्ध व्यवसायामध्ये जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील महिलासुद्धा त्या पुरुषांच्या बरोबरीनंच या व्यवसायात काम करतात. आपल्यासोबत या घरातील महिला आहेत. त्यां काय नाव आहे तुमचं?
सलीमा
सलीमा चांदसाब कुरेशी या महिला आपल्यासोबत आहेत.
कुरैशी. हाँ,
त्याही पुरुषाच्या बरोबरीनं आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये त्यांना मदत करतात. कैसा शुरू करे ये दूध का धंधा?
हमने दस हजार कन से चालू करे.
अच्छा, शुरू में एक भैंस ली है क्या?
दस. हाँ हाँ.
हम्म, उससे?
डेयरी डेयरी के पहले गाँव में बिका है डेयरी. बाबा साहब के आए जब से हमने डेयरी पे दूध डाले, हमारा अच्छा हुआ. पंद्रह भैंसा है.
अच्छा, चलिए. फिर ये पंद्रह भैंसों का काम तुम सब घर के मिलके करते हो?
हाँ, हम घर के मिल के करते.
हाँ, इसमें तुम्हारा अच्छा गुजारा चलता?
हाँ. अच्छा हो, गुजारा चलता, पण मेहनत ज़्यादा है.
हाँ, उजना मिल्क डेयरी तुमको अच्छा भाव देती है?
हो हो, अच्छा रहता.
चलिए, उनसे तुम्हारे को राहत मिली है.
हो, अच्छा हुआ हमारा.
अच्छा, चलिए. तुम्हारे घर के सभी बेटा भी जुड़े वाले हैं इसमें?
हो हो, इसमें जुड़ा ले.
हाँ, वो भी तुमको हाथ बटाते इसमें. अंधोरी येथे आपण दुग्ध व्यावसायिकाच्या व्यवसायाबद्दलची माहिती जाणून घेत आहोत. वयोवृद्ध माणसापासून ते पंधरा वर्षाच्या तरुण मुलापर्यंत कुरेशी कुटुंबातील सदस्य या दूध व्यवसायामध्ये जुडलेले आहेत आणि त्यातून त्यांनी आपली चांगली प्रगती केलेली आहे. एक पंधरा वर्षाचा मुलगा आपल्यासोबत या दुग्ध व्यवसायामध्ये असलेला आहे, त्याच्याशी आपण या व्यवसायाबद्दल जाणून घेणार. क्या नाम है तुम्हारा?
माजिद कुरेशी अंदोरी.
क्या करते हो?
दूध का धंदा.
अच्छा, कितने भैंसा हैं तुम्हारे पास?
तो दस.
दस हैं.
हाँ.
रोजाना तुम भैंसा चराते हो?
हाँ, रोज भैंसा.
अच्छा, पढ़ाई कितनी होने वाली है?
सातवीं तक.
अच्छा, तुम्हारे अब्बा भी वो भी ये धंधे में हैं जुड़े वाले?
हाँ, ये धंधे में अब्बा भाई ये धंधे में.
अच्छा, रोज कितना लीटर दूध निकलता तुम्हारा?
अठारह बीस ज़्यादा.
अच्छा, कहाँ डालते हो दूध?
भैया की डेयरी पे.
भैया की कौन सी डेयरी है?
बाबा साहेब.
बाबा साहेब पाटिल की उजना मिल्क डेयरी को डालते हो.
हाँ, योजना में.
अच्छा भाव मिलता है उसे?
हाँ, अच्छा भाव मिलता है.
भैया साहब या आमदार साहब कुछ तुमको राहत देते हैं? कुछ मदद हुई है डेयरी से?
नहीं अभी.
होने वाली है क्या?
हाँ, होंगे अभी.
अच्छा, भैया ने तुम्हारा इस्तेमाल करा ऐसा सुना था मैं.
हाँ, वो करे.
अच्छा, क्यों करे थे?
दूध और आता बोल के अच्छा.
क्या तुम भैंसा वो चरा के इस धंधे में अच्छा काम करते हो बेकार फिरने के बजाय, इसीलिए?
हाँ हाँ.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायासंदर्भात अंदोरी येथे आपण जाणून घेत असताना अनेक चांगल्या गोष्टीचा उलगडा या ठिकाणी होत आहे. अंदोरी येथील एक जावई असलेला, मूळचे परळी येथील असलेले बेग हे आपणाला या ठिकाणी भेटलेले आहेत. त्यांच्याकडं इथं त्यांच्या सासरवाडीमध्ये स्वतःचं घर नाही किंवा एक गुंटाभर जमीन असताना त्यांनी हे या दुग्ध व्यवसायामध्ये उतरून चार म्हशी त्यांच्याकडे सध्या आहेत असं मला मिळालेली माहिती आहे. काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. क्या नाम है तुम्हारा?
अरसलान फारूक बेग.
कहाँ से हो तुम?
मैं परली से हूँ, यहाँ खेती बाड़ी करने के वास्ते आया हूँ, भैंसा करने के लिए.
अच्छा, कितने भैंसा है तुम्हारा?
मेरे पास पाँच छः भैंस है.
अब तुमको तो खेती नहीं, घर नहीं, कैसा जमा करेंगे?
वो हमने पहले मेरे पास दस हज़ार थे, उसे एक बच्चा लेके उसको बड़ा करके पहली तरफ पहली से मैं कर रहा हूँ इतना.
हाँ, अच्छा
अभी दस बीस लीटर जाता है मेरा दूध रोज.
अच्छा, रोज कहाँ जाता है दूध ये?
आ, ये भैया के डेयरी पे,
हाँ हाँ
आमदार साहब के.
हाँ हाँ, आमदार बाबा साहेब पाटिल के उजना मिल्क डेयरी को देते हो, अच्छा भाव मिलता है?
मिल हाँ, उतना मिलती. हाँ, अच्छा भाव मिलता है.
अच्छा, उसके आपकी कुछ उन्नति हुई है?
हाँ, उन्नति हुई.
अंदोरी येथे आपण दुग्ध व्यवसायासंदर्भातील माहिती जाणून घेत आहोत. आता माझ्यासोबत आहेत अंदोरी येथील दूध संकलक प्रमोद भैया पाटील. हे या अंदोरी गावामध्ये जे दूध संकलित करतात त्यांच्याकडूनही आपण दुग्ध व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार पाटील साहेब, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हं.
मला सांगा, अंदोरीमध्ये आपण दूध संकलक म्हणून जे काम करत आहात, किती दूध येते आपल्याकडं?
अं, दीडशे दोनशे आता सुरू झालं, आता इथून नंतर वाढत आहे आता.
बरं, हे दूध कुठं देता तुम्ही?
आपली उजना डेअरी, अं, आमदार साहेबाची.
उजना डेअरीला देतात. अच्छा अच्छा, आमदार साहेबाच्या उजना डेअरीचं तुम्ही इथं संकलक म्हणून काम करता तुम्ही.
हां हां, चेअरमन त्यांच्या डेअरीचे आहेत आता.
हां हां, किती कुटुंब संबंधित आहेत आपल्या डेअरीशी?
आपल्या डेअरीशी कमीत कमी पन्नास साठ कुटुंब स संलग्न आहेत.
हां,
तसं तर मग दीडशेपर्यंत जाते.
बरं बरं बरं. या सर्व कुटुंबाला दुग्ध व्यवसाय वाढीसाठी तुमच्याकडून काही मार्गदर्शन, उजना मिल्क डेअरीकडून काही मार्गदर्शन?
हो, सतत सतत मार्गदर्शन आमच्याकडं साहेबाच्या मार्ग अं, मार्गदर्शनाखाली, भैयाच्या मार्गदर्शनाखाली सतत मार्गदर्शन होत राहतं आमच्या शेतकऱ्याला.
मग अंदोरीमध्ये दुग्ध व्यवसायातून या कुटुंबाची प्रगती झालेलं आपल्याला दिसतंय?
हो, सात वर्षामध्ये प्रगती भरपूर झाली. आता तुम्ही बघितलं कुरेशी अं, कुटुंब, बेग कुटुंब, गायकवाड कुटुंब असे की त्यांना एक गुंठा जमीन नसताना आपण त्यांना प्रोत्साहन दिलं.
हं.
ही जी लहान मुलं होती हे म, पहिलीला सुद्धा नव्हते, त्यावेळेसपासून माझ्याकडं दुधाच्या धंद्यामध्ये पडलेली.
हं. हं, हं. त्याने उजना डेअरीचे जे सर्व हे आहेत अविनाश भैया जाधव यांचा कल असा राहिलेला आहे की आपल्या तालुक्यातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते वेगवेगळ्या व्यवसायामध्ये जुडावं आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वावलंबी व्हावं, यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात.
हं. हां, प्रयत्न.
त्यांचं काही तुम्हाला मार्गदर्शन वगैरे?
हां, भैयाच्या मार्गदर्शनाखालीच अं, मी जसं जसं भैयानं सांगत गेली त्याप्रमाणे मी खाली पूर्ण मोठे साहेब, अं, म, अं, पुन्हा आमदार साहेब, आमदार बाबासाहेब पाटील, अं, भैया आपले अविनाश अं, बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ते जसं सांगतील तसं मी गावामध्ये प्रत्येकाला प्रोत्साहन देत गेलो आणि दूधवाढीला मदत मिळाली.
हं, हं. हं. मदत झालेली आहे, झालेली आहे. नक्कीच इथूनही पुढे अंधोरीमध्ये आणखीन दुग्ध व्यवसाय करणाऱ्या तरुणांची संख्या वाढेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, साहेबांच्या म, ह्याच्याखाली म, दूधवाढीस प्रे प्रेरणा मिळेल.
हे होते प्रमोद पाटील, उजना अंधोरी येथील उजना डेअरीचे दूध संकलक, ज्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती अंधोरी येथील दुग्ध व्यवसायात यशस्वी झालेल्या उद्योजकांची माहिती. अशाच आणखीन यशस्वी उद्योजकाची, यशस्वी दूध व्यवसाय करणाऱ्याची माहिती आपण आणखीन पुढल्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा D D M news channel. धन्यवाद.